थोडासा. अतिशय महत्वाचा असा आज आपला या ठिकाणी लेक्चर असणार आहे मित्रांनो. खूप महत्वपूर्ण लेक्चर आज आपण घेणार आहे. त्याच्यामुळं आणि लेक्चर विशेष म्हणजे अनलिस्टेड लेक्चर असणार आहे. ते हे लेक्चर फक्त आपल्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ते पाहता येणार आहे कोर्टाच्या. ते नंतर पब्लिश होईल उद्या सर्वांसाठी, पण आता सध्या फक्त आपले कोर्टाचेच विद्यार्थी येतील. म्हणजे एक थोडेफार जरी आले तरी काही अडचण नाही, कारण की आपल्याला त्या विद्यार्थ्यांना आपण काय म्हणतो त्याला, एकच मिनिट, त्या विद्यार्थ्यांना मी हे करतो. चला या बाळांनो या. खूप महत्वाची चर्चा आपल्याला आज या व्हिडिओच्या या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करायची आहे. अतिशय महत्वपूर्ण काही गोष्टी आपण या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून आज समजून घेणार आहे, कारण का बरेच जणांनी मेसेज कॉल केले, परंतु प्रत्येकाला एवढे रिप्लाय देणे वगैरे काय मला शक्य झाले नाही. त्याच्यामुळं मी सर्वांची हे करतो. आणि आज थोडक्यात एक बोलूया आणि मी उद्या तुम्हाला एक प्रॉपरली त्याचा व्हिडिओ पण टाकून देईल, काही अडचण नाही. लक्षामध्ये आता आपण थोडक्यात एक 15-20 मिनिटं एक चर्चा या ठिकाणी करणार आहोत. ओके, <clears throat> पहा मित्रांनो, चला झाले जॉईन विद्यार्थी. हो होते सर. धर्मदायबद्दल काही एक काम करा, मी सर्वांना एक सुचवतो तुम्हाला. आपला टेलिग्राम चॅनलची लिंक मी खाली दिलेली, सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून आवाज येतोय ना माझा? हॅलो हॅलो हॅलो, आवाज येतोय ना? जेणेकरून त्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती प्रक्रिया भेटत जाते. रोजचे सामान्यांचे प्रश्न असतील, कारण का मला माहिती आहे सर्वांचं काम झालेलं नाही कोर्ट भरतीमध्ये. 22 ते 25 हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि त्यातले फक्त 1100 विद्यार्थी पुढील परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत, पुढील प्रक्रियेसाठी पात्र झालेले. त्याच्यामुळे बाकीचे राहिलेले विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांचं काय मित्रांनो, मग तुम्ही कारण का परत एक नवीन जाहिरात 5,000 5,500 लिपिकची जाहिरात येते, ती जिल्हा कोर्ट नाही तर न्याय विभागाची जाहिरात येते. हा लक्षामध्ये. ओके, सगळं सांगणार मी, सगळं सांगणार आहे भरती संदर्भातलं. ऍक्च्युली मी ह्या माहितीचा व्हिडिओ पण तुम्हाला देणार आहे, ह्या माहितीचा मी व्हिडिओ पण तुम्हाला देणार आहे. फक्त प्रॉब्लेम काय आहे, मी आज लाईव्ह का घेतो का मला काही तुमचे प्रश्न, आपले कोण लाईव्ह पैकी कोणी आहे का जॉईन झालेलं का, म्हणजे लिपिक टायपिंगसाठी आपले टेस्ट सिरीजचे मला सांगायला खूप छान वाटेल की आपल्या टेस्ट सिरीजचे कमीत कमी मला वाटतं 150 175 प्लस जास्त मुलं त्या ठिकाणी पुढील प्रक्रियेसाठी पात्र झालेले आहेत. आता सर्वांनी मेसेज केले पण सर्वांचे मेसेजला रिप्लाय देणं वगैरे काही शक्य नव्हतं. निखिल इथप्पे मला वाटतं खूप जुना विद्यार्थी, पहिल्यापासून ऍक्टिव्ह असायचा प्रत्येक गोष्टीमध्ये. सूर्यकांत असेल, रेणू असं, म्हणजे सगळेच तुम्ही होते आणि खूप छान अशी भरती प्रक्रिया ती लिपिक बॉम्बे हायकोर्टची पार पडली. देवानंद जाधव सुद्धा पात्र झाले. जे पात्र झाले सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो मी. फक्त पुढची प्रक्रिया ही हलक्यात घेऊ नका, पुढची प्रक्रिया पण खूप टप्प्यामध्ये घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी कार्यक्रम करावा लागणार तिचा पण. त्याच्यामुळं सर्वात महत्वाचं मी नक्की सांगेल का आता आपण सगळ्यात महत्वाची गोष्ट बोलणार आहे ते म्हणजे हे जे 1156 मुलं घेतलेले आहेत ना बाळांनो, हा बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेले आहेत का ते सगळ्यात सगळं अंकिता ठीक आहे, चालते, आता पर्याय नाही. मी काय बोलतो ऐका. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेसेज केले का सर दुसरी यादी लागणार आहे का? बाळांनो, त्यांनी पहिली यादी लावलेली आहे, दुसरी यादी शक्यतो मला वाटत नाही लागेल म्हणून. एकच मिनिट, ओके, मला वाटत नाही की सध्या दुसरी यादी लागेल म्हणून. कीबोर्डच्या बाबतीत विचार जर झाला तर हा जो कीबोर्ड आहे तुम्हाला मी दाखवतो, हा जो कीबोर्ड आहे हाच कीबोर्ड आपल्याला जिल्हा कोर्टला सगळीकडे होता, हाच कीबोर्ड आपल्याला सगळीकडे होता. पूर्णपणे हा कीबोर्ड तुम्ही व्यवस्थित पाहू शकता, हाच कीबोर्ड आपल्याला सगळीकडे होता. ज्यावेळेस जिल्हा कोर्ट भरती झाली त्यावेळेस हा पूर्ण कीबोर्ड हाच होता. सेम बैठक व्यवस्था अशाच प्रकारची राहते, सेम अशा प्रकारची बैठक व्यवस्था असते आणि आपल्याला या ठिकाणी असं टाईप करायचं असतं. आलं लक्षामध्ये? म्हणजे या पद्धतीने आपल्याला काय करायचं असतं, या ठिकाणी टायपिंग करायची असते. एक आलं लक्षामध्ये? हा, म्हणजे मला सांगायचं काय तुम्हाला की जे बॅकस्पेस आहे, बॅकस्पेस वगैरे जे आहे हे सगळं आता काय असणार या ठिकाणी बंद असणार आहे. आलं लक्षामध्ये? हे बॅकस्पेस वगैरे सगळं बंद असणार आहे तुमचे. त्याच्यानंतर अल्टर कीज वगैरे ते जे काय असेल ते नसेल ते सगळं सगळं काय गोष्टी तुमच्या टोटली गोष्टी काय असणार त्या ठिकाणी बंद असण्याची शक्यता आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं ह्या गोष्टी प्रामुख्याने तुम्ही लक्षात ठेवा, हे बंद असू शकतं. आणि हे बंद असल्यामुळे एक विषय असा आहे की स्किल टेस्टला जात असताना आपल्याला 4 चुका ज्यावेळेस होतील त्यावेळेस आपला एक मार्क या ठिकाणी मायनस होणार, हे पण विसरता कामा नये. लाईव्हला येण्याचं एकच कारण होतं का जे आपल्या टेस्ट सिरीजचे विद्यार्थी या ठिकाणी पुढील सारखे झाले, सर डेमो पॅसेज असतो का? डेमो पॅसेज नसतो, मात्र तुम्ही डेमो म्हणून काही ओळी टाईप करू शकता. लक्षामध्ये? डेमो पॅसेज नसतो पण तुम्ही डेमो म्हणून काही ओळी टाईप करून परत कव्हर करू शकता. परंतु बॉम्बे हायकोर्टचं नक्की सांगू शकत नाही का कशा पद्धतीने असेल किंवा काय असेल. आता राहिला प्रश्न मित्रांनो, सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे की बरेच विद्यार्थी विचारणा करतात प्रत्येक वेळेस का सर जी यादी लागलेली आहे ती दुसऱ्यांदा यादी लागेल का? मित्रांनो, खरं तर सेकंड यादी कोर्ट लावत नाही, ते त्याच वेळेस सेकंड यादी लावतं ज्यावेळेस लावलेले जेवढे विद्यार्थी आहेत त्यातले जर सगळेच अपात्र बऱ्यापैकी झाले तर सेकंड यादी त्याच ठिकाणी लागू शकते. सगळं माझा आवाज व्यवस्थित येत असेल तर एकदा लाईक करा बरं सगळे, म्हणजे मला समजेल. विद्यार्थी खूप कमी जरी असले तरी लक्षात घ्या, हे अनलिस्टेड लेक्चर आहे, हे कोणालाच दिसत नाही. हे फक्त जेवढे विद्यार्थी या ठिकाणी आपल्या ग्रुपचे टेस्टचे होते तेवढेच विद्यार्थी आलेले. त्यात बऱ्यापैकी 50-40% विद्यार्थी क्वालिफाय न झाल्यामुळे ते बरेच विद्यार्थी लेफ्ट पण झालेले आहेत आणि राहिलेले जे विद्यार्थी ते जवळजवळ सगळे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं ते पण. आणि मी तुम्हाला का सांगत होतो वारंवार का ग्रुपमधून लेफ्ट होऊ नका, ग्रुपमधून लेफ्ट होऊ नका, याचं कारण काय होतं का बेटा हो, सगळ्या नाही डेमो अलाउड नसतं. डेमो म्हणजे एखादा डेमो पॅसेज तुम्ही गेले ट्राय करून असं अलाउड नसतं. कोर्टाचं सांगतो मी, मी स्वतः कोर्टचे टायपिंग दिलेलं आहे. कोर्टाचं सांगतो, जिल्हा कोर्टचं, डिस्ट्रिक्ट कोर्टचं.
सर मी आहे टायपिंगला, तुमच्या टेस्ट सिरीज होतो. अरे वा छान. खूप विद्यार्थी आता इथं जेवढे असणार आहेत, तुम्ही जेवढे आलेले हे सगळे टायपिंगवाले असणार आहेत. आलं लक्षामध्ये? कारण का ग्रुप लिंक फक्त टायपिंगच्या ग्रुपवर टाकलेली, त्याच्यामुळे लेक्चर दुसरं कोणाला दिसत नाही. तर बाकीचे असते तर या ठिकाणी ती 350-400 मुलं लाईव्ह आले असते. म्हणजे हे आपल्यासाठी, फक्त आपल्यासाठी हे लेक्चर. त्याच्यामुळे का आपल्यासाठी केले, कारण का फक्त कोर्टवाले विद्यार्थी असणार आहेत, त्यांचे प्रश्न असणार आहेत आणि त्यांच्या प्रश्नाचं मला उत्तर देता येणार आहेत. काही टायपिंग सुरू आहे होण्या अगोदर टाईप करून बघू नका. ऐका, टाईप करून बघू नका. हे जे कोणी कमेंट केले आता मला दिसत वरती गेली, सांगण्याचा उद्देश असा आहे, काही ठिकाणी काही टायपिंग स्किल टेस्टला तुम्हाला डेमो पॅसेज म्हणजे पहिले 15-20 मिनिटं डेमो दिला जात नाही, पण हे कीपॅड वगैरे चेक करण्यासाठी तुम्हाला बटन दाबायला अलाउड असतं. जे काही आता तुम्ही सांगितलं ना दादा, कोणी कमेंट केली मला ते आता कमेंट दिसत नाही, परंतु त्या ठिकाणी अलाउ असतं, लक्षात ठेवा. तुम्ही चेक करू शकता, कीबोर्ड चेक करायला अलाउड तुम्हाला, मग कीबोर्ड चेक करायचं, मग तुम्ही एखादी लाईन टाईप करू शकता, परंतु ती लाईन पहिली लाईन नाही टाईप करायची, मधली आदली किंवा एखादं दुसरं काहीतरी शब्द किंवा वरचं काहीतरी टाईप करू शकता. परंतु लक्षात ठेवा, हे डिस्ट्रिक्ट कोर्टला चालत होतं. बॉम्बे हायकोर्ट येते, हायकोर्टची मला वाटतं कदाचित सिस्टमॅटिक काम असू शकतं, त्याच्यामुळे हे हायकोर्टला असेलच असं नाही, त्यामुळे ती थोडीशी काळजी घ्या. नाही नाही नाही, आधी टायपिंग करून बघू नका. म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश हा आहे का टायपिंग करत बसा आधी असं नाही, किंवा दोन ओळी आधी टाईप करा असं पण नाही, ते पाहत असतात. आणि टायपिंग म्हणजे ही खूप हात चलाखी आणि नजर चलाखीची पण गोष्ट आहे, दोन्ही पण महत्वाच्या गोष्टी आहेत ह्या. कारण तुम्हाला माहिती आहे, एखादी जर लाईन मिस झाली तर सगळा पॅसेजचा पूर्णपणे प्रॉब्लेम होऊन जातो. आणि जी यादी कदाचित लागणार नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला एक सांगतो, इथं माझ्या टेस्ट सिरीजचे बरेच विद्यार्थी, कोणतरी ते टेलिग्राम चॅनलवर इकडं तिकडं कोणतरी गप्पा हाणायचं का 10,000 मुलं घेतील, 45चा कट ऑफ लागन, 50चा कट ऑफ लागन. मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्या दिवशी आपला 10 ऑगस्टला पेपर झालाय त्याच दिवशी मी रात्री लाईव्ह आलो होतो आणि त्या दिवशी 10 ऑगस्टचा आणि 11 ऑगस्टला मी व्हिडिओ टाकला होता. मी डायरेक्टली सांगितलं होतं, जे विद्यार्थी 60 प्लस आहेत तेच विद्यार्थी सेफ झोन मध्ये आहेत. आठवते का माझं वाक्य? जे विद्यार्थी 60 प्लस आहेत तेच फक्त सेफ झोन मध्ये आहेत. खालच्यांनी टायपिंग करायची असेल तर करू शकता, तुमची इच्छा, परंतु फायदा होणार नाही, हे मी सांगितलं होतं. मी ॲक्युरेट सांगितलं होतं, 60 प्लस विद्यार्थी सेफ आहे आणि 64चा कट ऑफ एक ठिकाणी लागलाय. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, मला एक सांगायला फार आवडेल का हे जो कट ऑफ लागला फार कमी कट ऑफ लागलाय, फार कमी, सॉरी, फार कमी कट ऑफ लागलेला आहे. आता विद्यार्थ्यांना मला विशेष वाटते 22, 23, 25 हजार विद्यार्थी असून सुद्धा का फक्त 1100 मुलं असे आहेत, एवढा सोपा पेपर असून का ज्या ठिकाणी ते विद्यार्थी फक्त, आता तो पेपर मी पण दिला होता, तुमच्या माहितीवर सांगतो, आपले बरेच विद्यार्थी सेंटरवर मला भेटले पण होते.
मी 58च गोल झाले माझे करून, 58 नाही 56, माझे 56च गोल करून झाले, म्हणजे माझे जवळजवळ 34 गोल बाकी राहिले. त्याच्यात कॉम्प्युटरचे मला 8 क्वेश्चन करेक्ट होते, 7 ते 8 क्वेश्चन कम्प्लीट येत होते. बुद्धिमत्ता मी एकदम ॲक्युरेट सोडवली होती, मग तिथं माझे मार्क आले असते. म्हणजे मला माझा पण स्कोर 65-70 पर्यंत गेला असता मे बी, परंतु वेळ पुरला नाही. 58 गोल झाले, 58 पैकी 44 मार्क मिळाले, 40 का 44 काय 42 44 असे काहीतरी मार्क आहेत. म्हणजे हे प्रत्येक विद्यार्थ्याच्या बाबतीत झालेले आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना मार्क मिळाले नाही. तुम्हाला आजच सांगतो, ह्या पेपरला जर 1.5 तास वेळ असता, ह्या पेपरला जर 1.5 तास वेळ असता तर बाळांनो हा कट ऑफ 64चा 74 गेला असता, हे मी लिहून देतो. आलं लक्षामध्ये? आलं लक्षामध्ये? माऊसने कसं इरर केलं, माऊसने नाही केलं तर यांनी बॅक करायचं ना, बॅक स्पेसने. हो सॉरी सॉरी सॉरी, जर बॅक स्पेस अलाउड नसेल तर तुम्हाला डेमोटा ट्राय करता येणार नाही, लक्षात ठेवा. बॅक स्पेस जर अलाउड, माऊसने येतं करता, माऊसने कॉपी त्याला अटॅच करून पेस्ट कॉपी करायचं, त्याला कॉपी नाही सॉरी सिलेक्ट करायचं आणि डिलीट करायचं. परंतु तसं काहीच करू नका. त्यांचे कीबोर्ड ते काय बंद कीबोर्ड देत नाही. पेपर एकतर शिफ्टमध्ये होईल तुमचा, दुपार सकाळ संध्याकाळ, किंवा सर्वांना 1100च्या 1100 काय 1150 विद्यार्थी त्यांची सर्वांची सोय त्या ठिकाणी करेल. मात्र लक्षात ठेवा, तुम्ही जर टायपिंग करत आहे बेटा हो, तर टायपिंग करताना खूप बारकाईने टायपिंग करा, प्रॉपर टायपिंग करा आणि लक्षपूर्वक टायपिंग करा. याचं कारण सांगतो बाळांनो तुम्हाला, कारण की या ठिकाणी खूप स्ट्रिक्टली होणारे चार चुकांना 1 मार्क मायनस होतोय. आणि आज रोजी तुम्ही पहा, असं आहे का इथं लाईव्ह आलेल्यापैकी का सर माझी फक्त 4च चुका होत्या, याच्यापेक्षा एकही चूक होत नाही, आहे का कोणी? कोणी आहे का बाबा मी सर 42चा पॅसेज 10 मिनिटाच्या आत व्यवस्थित कंप्लीट करतो आणि माझी 4 चुका, 1 चूक 2 चूक होतात? नाही, खूप चुका होतात. इंग्लिशचा पॅसेज एक वेळेस मराठीचा पॅसेज ठीक आहे, इतका डिफिकल्ट इंग्लिशचा पॅसेज असतो आणि त्या इंग्लिशच्या पॅसेजने काय होतं मित्रांनो, आपल्याला तेवढ्या अडचणी क्रिएट निर्माण होतात. आलं लक्षामध्ये? हा हा बिलो 10, मी तेच सांगितलं ना, 10-12 म्हणलं तरी 2-3 मार्क तुमचे त्या ठिकाणी जाणार आहेत. आलं लक्षामध्ये? सेटिंग ऑलरेडी केलेली असते, वरती नाव रोल सगळं रेडी असतं त्या ठिकाणी, तुम्हाला काहीच करायचं नसतं, फक्त जायचं आणि बसायचंय. आणि डिस्ट्रिक्ट कोर्टला पाहिलं नाही का आपण, सगळं रेडी असतं, सगळं मायना वगैरे सगळं रेडी असतं, फक्त पॅसेज आला का डायरेक्ट स्टार्ट, स्टार्ट म्हटल्यानंतर डायरेक्ट स्टार्ट करायचं, तुम्हाला बाकी जास्त काही करायचं नाही. हे कोण सूर्यकांत वगैरे कोण यांनी दिलेलं आहे पाठीमागची, त्यामुळे त्यांना माहिती आहे का कशा पद्धतीने असतं. आलं लक्षामध्ये? मी डिस्ट्रिक्ट कोर्टची दिलेली आलं लक्षामध्ये, त्याच्यामुळे मला ते माहिती कीबोर्ड कोणता यूज करावा, डेल की एनी अदर. शक्यतो बॉम्बे हायकोर्ट अंतर्गत जी काही पूर्णपणे महाराष्ट्रात जिल्हा भरती झाली होती, जिल्हा कोर्ट भरती, त्यांनी सर्वांनी हा कीबोर्ड यूज केलेला, त्या सर्वांनी हा कीबोर्ड यूज केला होता. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं <clears throat> एक मिनिट, लक्षामध्ये त्यांनी सर्वांनी हा कीबोर्ड यूज केलेला होता, त्याच्यामुळे हा जो कीबोर्ड आहे हा कीबोर्ड सुद्धा तुम्ही यूज करू शकता. लक्षामध्ये फ्लॅट डेलचा ना, हा डेलचा फ्लॅट कीबोर्ड आहे, हा कीबोर्ड पण तुम्ही त्या ठिकाणी यूज करू शकता, बेस्ट असतो. ही जी माझी जी बसण्याची आहे ना, माझी जी बसण्याची आत्ताची जी आहे सेम असंच लक्षामध्ये सेम अशीच पद्धतीत तुम्हाला असतं. म्हणजे अशी चेअर नाही देत पाठीमागे, ते एकदम साधी चेअर असते वगैरे वगैरे, आणि मग ते आपल्याला त्या ठिकाणी टायपिंग करायला असते. मग अशा वेळेस तुम्ही या ठिकाणी टायपिंग केल्यानंतर तुमचा पॅसेज पूर्णपणे ऑलरेडी आधीच बघा हे कसं वरती सिलेक्ट आहे, इथं या ठिकाणी नाव अकॅडमी वगैरे सगळं सगळं असा पूर्णपणे पॅसेज काय असतो त्या ठिकाणी सिलेक्ट असतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात, काय प्रॉब्लेम नसतो. नंतर तुम्हाला काय करायचंय, फक्त या ठिकाणी जो पॅसेजचा मोकळा पेस असणार आहे फक्त त्या पेसवरती तुम्हाला काय करायचंय का त्या ठिकाणी टाईप करायचंय. असा पॅसेज तुम्हाला भेटून जाईल. एक मिनिट, हा असा एखादा पॅसेज तुम्हाला भेटेल. हा पॅसेज तुम्हाला भेटल्यानंतर हा पॅसेज तुम्हाला भेटेल. हा पॅसेज जर तुम्हाला भेटला का याच्यामध्ये काय करायचं, तुम्हाला ज्या ठिकाणी योग्य वाटण ठेवणं, तुम्हाला जर वाटलं मला राईट साईडला योग्य वाटते तर राईट साईडला ठेवा, तुम्हाला वाटलं मला लेफ्ट साईडला योग्य वाटतं तर लेफ्ट साईडला ठेवा. म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी योग्य वाटेल पॅसेज ठेवणं त्या ठिकाणी तुम्ही पॅसेज ठेवायचा आहे तो आणि टाईप करायचा आहे. मग काही जण इकडे टाईप करताना इकडे पाहतात, काही जणांना इकडे पाहणं योग्य वाटतं, काही जण असे कीबोर्डच्या समोर जर पेस असेल तर असं ठेवतात, असं ठेवलं तर बेस्टच आहे तुमच्यासाठी. आणि लक्षामध्ये याच्या संदर्भातलं मी संपूर्ण गाईड परत करेलच, एक दोन इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन वाटलं तर तिथून करेल. अशा पद्धतीनं पण तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, काय अडचण त्याला येणार नाही. मात्र आता प्रश्न असा की हा पॅसेज झाला, तुम्हाला पॅसेज मी पाहिजे इथं बघा, इथं कसं आता आमचा हा पेपर आहे, पेपरच्या वरती सर्व अकॅडमीचं नाव, ऍड्रेस, पत्ता सगळं काय या ठिकाणी असंच सेम तुम्हाला असणार आहे आणि खाली मोकळा पेस असणार आहे. इव्हन पेस असणारे म्हणजे तुम्हाला फक्त पहिला जो आपला हे असतो तो तुम्हाला पॅराचा स्टार्ट तुम्हाला द्यावा लागणार, ते काय आधी ऑलरेडी ते सिलेक्ट केलेलं नसणार आहे. लक्षामध्ये मग अशा पद्धतीनं आपल्याला काय असणार बाळांनो त्या ठिकाणी सिलेक्ट केलेल्या सगळ्या गोष्टी वगैरे असणार आहेत. लक्षामध्ये समजतंय मी काय सांगतोय? अरे हे काय झालं, एक मिनिट. हा, त्यानंतर हा जो पॅसेज आहे, हा पॅसेज तुम्ही तुमच्या पद्धतीनं कुठेही या ठिकाणी हे करू शकता. लक्षामध्ये तुमच्या पद्धतीने तो पॅसेज ठेवू शकता. मात्र फक्त एक आहे, स्टार्ट म्हणण्यापूर्वी टाईप करायचं नाही, स्टॉप म्हणण्यानंतर जरी तुमच्याकडून एखादा शब्द टाईप झाला, अर्धा शब्द टाईप झाला, एखादी ओळ टाईप झाली, नो प्रॉब्लेम, बट त्याच्या अगोदर सर 60च्या टेस्ट सिरीजच्या क्वेश्चनची PDF द्या ना सर, टेस्ट नंबर 1 पासून. मला फक्त 70 मार्काच्या वर. हा, मग विचार करा, 70 मार्काच्या वर फक्त 180 मुले आहेत. मला इतकं विशेष वाटले ती गोष्ट का बाबा 24,000 पोरं असताना 70 प्लस मार्क पाडणारे फक्त एवढे कमी मुलं कसं काय? 180 मुलांना 70 प्लस मार्क आहेत फक्त. पेपर जर खरंच पाहिला तर मराठी लँग्वेज पण दिली असती. आणि अजून सांगतो, जर मराठी लँग्वेज नसते ना तर तुम्हाला सांगतो कट ऑफ आला असता 55 वरती किंवा 58 वरती, मराठी लँग्वेज नसती तर. आणि 1100 विद्यार्थी घ्यायचे म्हणलं कट ऑफ आला असता डायरेक्ट 55 ते 60च्या दरम्यान. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीनं ह्या गोष्टी होतात. आता याच्यानंतर सगळ्यात महत्वाची अजून एक महत्वपूर्ण गोष्ट तुम्हाला सांगायची म्हटलं तर हे जे मी आता याच्या संदर्भातली सगळी माहिती तुम्हाला दिलेली, बरोबर, या कीबोर्ड काय असेल, कीबोर्डच्या कीज वगैरे, इंटरव्ह्यूचं काय विचारू, इंटरव्ह्यू त्यावेळेस विचारेन मी, त्यावेळेस सांगत इंटरव्ह्यूला काय करायचं काय नाही. आता आत्ताच्या गोष्टीत ह्या तुम्हाला मी सांगितलं. या संदर्भातील संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ, संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे उद्या 12 वाजेपर्यंत किंवा 1 वाजेपर्यंत तुम्हाला व्हिडिओ टाकून देईल मी, तो पण पाहून घ्या. लाईव्ह फक्त आलतो का जे विद्यार्थी आपले सिलेक्ट झाले त्यांचं सर्वांचं अभिनंदन करण्यासाठी मी या ठिकाणी लाईव्ह सेशनला जॉईन झालो होतो मित्रांनो. त्याचबरोबर अजून एक महत्व, तुमच्या कमेंट पाहतो मी, मला कमेंट दिसत नाही तुमच्या माझ्या याच्यावरती, मी कमेंट वाचतो, कमेंट्स वाचतो, कमेंटचे उत्तर देतो, कमेंटवरती चर्चा करूया आपण थोडीशी.
जरूरी बातें पहले ही हो जाती हैं।
हा जिल्हा कोर्टची सांगतो मित्रांनो, त्याचा स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे मी.
जीवन साथी पहन बाद फिर जीवन
जिल्हा कोर्टच्या संदर्भात मी स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे. आणि सर्वांनी टेलिग्राम चॅनल आहे खाली, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून टेलिग्राम चॅनल जॉईन केला ना त्याच्यावरती मी अपडेट देत असतो. माझं काय होतं, व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम झालेला आहे, माझा व्हॉट्सअप व्यवस्थित चालत नाही, सपोर्ट करत नाही व्यवस्थित, कॉन्टॅक्ट जास्त असल्यामुळं 30-40 हजार मोबाईलमध्ये कॉन्टॅक्ट असतो तो व्हॉट्सअप हँग होऊन जातं. त्याच्यामुळे इथून पुढची जी काय माहिती अपडेट असेल ती मी सगळी टेलिग्रामला देत जाईन. त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, का टेलिग्रामला प्रॉब्लेम येत नाही काही. अख्खा मोबाईल हँग झाला तरी टेलिग्राम हँग होत नाही, त्याच्यामुळे मग टेलिग्राम जॉईन करा. खाली लिंक दिलेली मी त्याच्यावरती टाकत जाईन. त्याचबरोबर रोजचे काही सामान्यांचे महत्वाचे प्रश्न असतात, PYQ असतात, क्यूज असतात. आता बघा मग 5 क्यूज टाकलात मी, एकदम व्यवस्थित आहे सोडून म्हणजे एक चॅलेंजिंग क्वेश्चन पण मी त्याच्यावरती काय काय टाकत असतो. सर आपला ग्रुप बनवा ना टेलिग्रामला. टेलिग्रामला आपला ग्रुप आहे ऑलरेडी ना, ग्रुप आहे ना हारदेज ऑनलाईन अकॅडमी नावाने टेलिग्रामला ग्रुप आहे. खाली टेलिग्रामच्या ग्रुपची लिंक पण आहे, टेलिग्रामच्या ग्रुपची लिंक पण आहे खाली. आलं लक्षामध्ये? ग्रुप नाही, चॅनल आहे टेलिग्रामचा चॅनल. आलं लक्षामध्ये? ग्रुप नाही, ग्रुप बनवलेला मी एक आहे, तो ग्रुप ओपन केल्यावर तुम्ही पण बोलू शकता. परंतु विषय काय का आपले मुलंच झालेत सगळे.
आपले मुलंच झाले सगळे.
नवीन मोबाईल नाही दादा, हा मोबाईल आहे माझा 45,000चा. तो मोबाईल आहे 60, म्हणजे ज्याच्यावर लाईव्ह चालू आहे तो 60-65 हजाराचा आहे. प्रश्न मोबाईलचा नाही, 512चं स्टोरेज आहे त्याला. प्रश्न व्हॉट्सअपच्या स्टोरेजचा असतो. किती महागाचा मोबाईल घेतला, इव्हन तुमचा सॅमसंग अल्ट्रा जरी घेतला ना तरी तो हँगच होणार आहे याच्यात, कारण का तो प्रश्न व्हॉट्सअपचा आहे तो. बाकी नाही मोबाईल, बाकी मोबाईल क्लिअर चालतो, फक्त व्हॉट्सअपमध्ये तो प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे ते इश्यू होतात. त्याच्यामुळे मला काही जास्त तुम्हाला ह्या गोष्टी, सर व्हॉट्सअपला एक ग्रुप आहे टायपिंग पॅरा स्टुडंटचा, टायपिंग पात्र, हा का चालेल ना मग टायपिंग पात्र स्टुडंट किती विद्यार्थी त्याच्यामध्ये, ते वाटलं तर मला त्या ग्रुपला जॉईन करा, ऍडमिन करा, ऍडमिन नाही केलं तर किंवा मग मला त्याचं हे करून द्या, कारण का मी सांगितल्यानंतर तुम्हाला त्या ग्रुपला मी जास्तीत जास्त विद्यार्थी जॉईन करून देऊ शकतो तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून. मला ते लिंक लगेच आत्ता द्या, कारण का मी एक व्हिडिओ टाकणार आहे उद्या तुम्हाला, त्या व्हिडिओच्या खाली मी अतुल सरचा आहे तो ग्रुप, अतुल सरचा आहे का मग ठीक आहे, काय अडचण नाही, मग अतुल सर देतील त्याच्यावरती माहिती. अतुल सरचा असं तरी काय अडचण नाही, अतुल सर देतील किंवा मी पण माझ्या पद्धतीने तुम्हाला माहिती देण्याचं काम करेल, तिथं काय अडचण नाही. लक्षामध्ये आहेच किती मुलं, 1150 विद्यार्थी आहेत लक्षामध्ये, त्याच्यामुळे त्याचं काय एवढं काय टेन्शन घ्यायचं काही काम नाही, फक्त 1100 विद्यार्थी आहेत सगळे, बरोबर ना. चालेल मित्रांनो, थांबू आपण. उद्या मी तुम्हाला परत एकदा कोर्टा संदर्भातलं महत्वाचं हे करतो. सर आपलं मार्गदर्शन खूप मोलाचं आहे, धन्यवाद वैष्णव साहेब. फक्त सर तुम्ही एक ग्रुप काढा ना टेलिग्रामला सर्व मुलांचा, प्लीज सर आन्सर द्या ना. कसलं आन्सर द्यायचं श्री स्वामी समर्थांना? काय विचारले सर? बॅकस्पेस ऑफ असतो तर एखादी मिस्टेक राईट करायची असेल तर काय करावे? काहीच नाही करावे. मग ते बॅकस्पेस करू शकता, पण कधी तुमचा पॅसेज कंप्लीट झाले होते माऊसचा यूज करून करू शकता तुम्ही, परंतु ते एवढं सोपं नाही माऊसचा यूज करणं, मग त्या ठिकाणी जाऊन ते हे करणं, एवढी पण ती इतकी पण सोपी गोष्ट ती नाही आलं लक्षामध्ये. परंतु काय अडचण नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीनं या ठिकाणी करू शकता ते. ओके, काय अडचण. अपकमिंग कोर्ट भरती बॅच सुरू करा. अपकमिंग कोर्ट भरतीसाठी एकदम बेसिक आणि प्रॉपर बॅच मी सुरू करणार आहे. तुम्हाला मी पाठीमागच्या ह्या हायकोर्टला सांगितलं होतं, आता मग ते विद्यार्थी आहेत का नाही, तुम्ही 5,000ची बॅच लावा, 4,000ची बॅच लावा. अरे मी सांगतोय दादांनो, नका लावू बॅच बाबांनो. बॅच लावलेले ते 3 विद्यार्थ्यांनी मला कॉल केला, 34 मार्क आहेत त्यांना, 32 का 34 मार्क पडलेत काहीतरी. त्या बॅच लावली होती 5,000ची. आपली किती रुपयाची? 150 रुपयाची बॅच होती टेस्ट सिरीजची. 72 आणि 74 मार्क आहेत मुलांना, 72 74 असे पण मार्क आहेत मुलांना. विषय काय राहतो, बॅच देखावा आहे हे महत्वाचं नसतं, गायडन्स आणि प्रॉपर क्वेश्चन येणं महत्वाचं आहे आणि लक्षामध्ये. त्याच्यामुळं मी आता एक महत्वाचं त्या दिवशी बघा त्या टेलिग्राम चॅनलला पण टाकलं होतं आणि सगळीकडे का एक 5,000 पदांची लिपिक भरती येते, आणि जर ती 5,000 पदांची लिपिक भरती प्रक्रिया जर आली तर त्यासाठी मी ऍप्लिकेशन पण काढलेले आहे आपलं आत्ताच नवीन अजून सुरू नाही केलं, तर ती सुद्धा आपण टेस्ट सिरीज सुरू करणार आहे. फक्त विषय काय त्याच्याबद्दल मी थोडी अधिकृत माहिती घेतो, खात्रीशीर माहिती घेतो, नाहीतर ती चालायची 3 वर्ष बॅच आणि मला द्यावं लागायचे 3 वर्ष पेपर तुम्हाला, असं व्हायला नको. म्हणून मग ते त्याची मी एक खात्री सांगते, 5000 पदाची जी भरती नाही लिपिक पदाची ती येणार, कारण आजही देखील एवढ्या जागा भरून देखील लिपिक पदाची भरपूर पद लिपिक वर्गीय त्या न्यायालयामध्ये रिक्त आहेत. ती एक गोष्ट आहे, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळं तुम्ही काही विषय नाही मित्रांनो, करून घ्या. हा 5223च्या बेस्ट टेस्टसाठी भरती सुरू करणार आहे. मात्र 5223ची टेस्ट सिरीज ही नक्की TCS घेणार आहे पेपर, IBPS घेणार आहे, शॉर्ट हँड लागणार म्हणजे शॉर्ट लिस्ट लागेल, कोर्ट पेपर घेईल ऑफलाईन, कोण घेईल, ही सगळी माहिती एकदा क्लिअर केल्यानंतरच मला पुढच्या दृष्टीनं पाऊल टाकते. तर तसं मी शक्यतो करत नाही, त्याच्यामुळं नाही शक्य होणार आलं लक्षामध्ये लगेच तरी. पण मी त्या संदर्भात माहिती काढतो, त्या संदर्भातला पण 2 दिवसांनी तुम्हाला तो पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकून देईल. आणि लक्षात ठेवा, ज्यांची खरंच टायपिंग चांगली आहे, ज्यांची खरंच टायपिंग छान आहे, त्या विद्यार्थ्यांनी न डगमगता फक्त कोर्ट भरतीवर ते फोकस करा. लगेच कोर्ट भरतीच्या पुढच्या पदांची पण जाहिरात येईल, मोठी जाहिरात नाही, हीच हायकोर्टाचे लिपिक, खंडपीठाचे लिपिक किंवा शिपाई, क्लर्क, म्हणजे ह्या जाहिराती ह्या कंटिन्यू येतात. फक्त आता जे जिल्हा कोर्टची झाली ना, जिल्हा कोर्टची संपूर्ण जिल्ह्यामध्ये सगळ्या जिल्ह्यांमध्ये 3-3.5 हजार जागा, ही बाकी वर्षातून नव्हे तर 5 वर्षातून एकदा येते. आलं लक्षामध्ये. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. हा व्हिडिओ ज्यांना उशिरा जॉईन झाले त्यांनी पुन्हा एकदा जाऊन पाच संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली. भेटू मित्रांनो आपण परत उद्या नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. सर माझं LLB आहे, त्याचा काय फायदा होईल का? नक्कीच फायदा होत असतो LLBचा. हा, मग तिथं शॉर्ट लिस्ट लागते का काय होते त्याच्यावरती डिपेंड असेल, मग त्यानुसार आपण टेस्ट सिरीजला आपल्याला करू. जर शॉर्ट लिस्ट लागली तर टेस्ट सिरीज फक्त शॉर्ट लिस्ट लागणाऱ्यांची घ्यावं लागेल, शॉर्ट लिस्ट नसेल लागेल सर्वांना पेपर असेल तर टेस्ट सिरीज ही सर्वांची घ्यावं लागेल. ते नियोजनबद्ध करेल मी, काळजी नको करू. महाराष्ट्रात सगळ्यात टॉपची टेस्ट सिरीज यावेळेस आपली ठरलेली, तुमच्या माझ्या कौतुक नाही सांगत, कारण की सर्वात जास्त आपल्या टेस्ट सिरीजचा विद्यार्थ्यांचा मला फीडबॅक आला होता. मराठीचे क्वेश्चन पहा तुम्ही, 10 क्वेश्चन मराठीचे, इंग्लिशचे 10 क्वेश्चन, 20 क्वेश्चन पहा आणि कॉम्प्युटरचे 10 क्वेश्चन पहा. 70% क्वेश्चन आहे असे रिपीट केलेले बऱ्यापैकी म्हणजे आलेले आहेत. लक्षामध्ये. ठीक आहे मित्रांनो, शुभरात्री सर्वांना. इथून पुढं आठवडाभर 1, 2, 3 व्हिडिओ महत्वाचे कोर्ट संदर्भात मी आपल्या चॅनलवर टाकणार आहे. नवीन कोणी असेल तर चॅनलला जाता जाता एकदा सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो मित्रांनो. जय हिंद. सर टेस्ट सिरीजचे क्वेश्चन राईट करून ठेवतो सर बुकमध्ये. हा नाही नाही, भरपूर विद्यार्थ्यांनी राईट करून ठेवलेले बुकमध्ये. फक्त एक लक्षात ठेवायचं, ते जर तुम्ही रोजच्या टेस्ट रोजच्या रोज जर सोडवल्या ना, जर उशिरा जर सोडवल्या किंवा बऱ्याच दिवसांनी ते सपलिंग होतात काही क्वेश्चन, ते झाले ना मग ते क्वेश्चन उत्तर खाली होऊ शकतात त्याच्या लक्ष, त्याच्यामुळे ते थोडंफार बारीक पहा. ओके, शुभरात्री सर्वांना, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ओके, कोर्ट संदर्भात काय माहिती अपडेट असेल तर आपण घेऊन येणारच आहे. नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, का अजून केलं नाही, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट्स या व्हिडिओच्या माध्यमातून नव्हे तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज मिळत जातील. ओके, ठीक आहे, चालते मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.